भारतातल्या महिलांना आरोग्याचे अनेक प्रश्न आहेत. त्यातच अलीकडे गर्भाशय मुखाचा कॅन्सर होण्याचं प्रमाण जास्त वाढलंय. गर्भाशय मुखाचा कॅन्सर, ज्याला इंग्रजीमध्ये cervicalcancer म्हणतात, त्या विषयावर आज आपण प्रकाश टाकणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ग्रामीण भागात जे दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे ते आहे सर्वायकल कॅन्सरचा. म्हणजे आम्ही इतके वर्ष ग्रामीण भागात काम करत आहोत आणि आम्हाला असं जाणवलं की ग्रामीण भागात महिलांमध्ये सर्वायकल कॅन्सर होण्याचे प्रमाण खूप जास्त आहे. आणि तसंच आपल्याला जर आपण डेटा पाहिला भारताच्या पातळीवर तर तरी पण आपल्याला दिसेल. तर हा जो cervicalcancer आहे ते HPV नावाचा ह्युमन पॅपिलोमा व्हायरस नावाचा जो एक व्हायरस आहे त्याच्यामुळे होतो आणि ते लैंगिक संसर्गाने होणारा एक आजार आहे. पण मुख्य त्याच्यामध्ये जे अडचण आहे ती अशी आहे की बरेच महिला जे आहे ते आपले स्वतःवरती जे प्रजनन आजार होतात किंवा जे लैंगिक आजार असतात त्याला दुर्लक्ष करतात आणि तोपर्यंत हे cervicalcancer खूप पसरलेला असते आणि शेवटच्या वेळी महिला जातात तेव्हा त्यांचा जे जीव असते ते वाचवता येत नाही. आणि आम्हाला लक्षात आला की VIA नावाचा एक आपण असं म्हणू एक छोटीशी आपली तपासणी आहे, visual inspection with acetic acid, ज्याच्यामध्ये आपण हे ॲसेटिक ॲसिड जे असते एक वेगळे प्रमाणात तयार करून महिलांचे जे गर्भाशय आहे त्याच्यावरती लावतो आणि हे खूप सोपी 1 मिनिटाची तपासणी असते ज्याच्यामध्ये आपल्याला कॅन्सर होण्याची पूर्वावस्था जी असते, म्हणजे कॅन्सर झालेला नाही आहे महिलांना पण होण्याची जे पूर्वावस्था म्हणजे तिथले जे गर्भाशयाचा जो तोंड असते त्याच्यावरती जे पेशी असतात त्याच्यामध्ये जे बदल व्हायला सुरुवात झाली आहे ते आपल्याला तिथेच पकडता येते आणि ते बदल आपल्याला कळले की आपण तेव्हाच महिलांना उपचारासाठी जर नेला तर तिथेच उपचार करून आपल्याला ती पेशी काढता येते आणि जे महिलांमध्ये पुढे होणारा कॅन्सर आहे, 10 वर्ष नंतर होणारा कॅन्सर आहे ते आपल्याला थांबवता येते, म्हणजे प्रतिबंध करता येते. आणि याच दृष्टिकोनातून masumनी हे कार्यक्रम गेल्या 30 वर्षापासून चालवलेला आहे, ज्याच्यामध्ये आम्ही महिलांची जे आहेत प्री स्क्रीनिंग करतो, cervicalcancer जे आहे त्याच्यासाठी पूर्व तपासणी. आणि हा जो आमचा कार्यक्रम आहे हे फक्त सर्वायकल कॅन्सरला धरून नाही, याच्यामध्ये आपण एक कॉम्प्रिहेन्सिव्ह विचार केलेला आहे. आमचं जसं म्हणणं आहे की महिलांना जे त्यांच्या प्रजनन आणि लैंगिक आजार आहेत किंवा महिलांचे जे आरोग्य संदर्भात जे आजार आहेत ते एकूण सर्व तपासणी त्यांची व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही त्यांची हे जे तपासणी आहे ते गावागावी जाऊन करतो. त्याच्या अलीकडे महिलांच्या आम्ही पूर्ण आरोग्य प्रशिक्षण घेतो, शिक्षण करतो.
त्यांना सगळा त्यांची शरीराबद्दलची जानकारी उपलब्ध करून देतो आणि त्यांना समजून सांगतो की हे जे गर्भाशयाचे तोंडाचा जो CANCER आहे ते कसं पसरतो, कुठे होतो. त्याचबरोबर महिलांना त्यांचे शरीरामध्ये जे होणारे इतर आजार आहेत, विशेषकर प्रजनन आणि लैंगिक आजार, त्याच्याबद्दल त्यांच्याशी संवाद साधतो.
Information centre on HPV and कॅन्सरच्या 2023च्या रिपोर्टनुसार भारतात दरवर्षी 1,23,907 महिलांना गर्भाशय मुखाचा CANCER होतो. त्यापैकी तब्बल 77,348 महिलांना त्यांचा जीव गमवावा लागतो.
जेव्हापासून masum संस्थेने आम्हाला हे प्रशिक्षण दिलं तेव्हापासून आम्ही प्रत्येक शनिवारी हे शिबिर राबवतो. प्रत्येक महिलांची तपासणी करतो. अगदी सुरुवातीला खूप कमी महिला यायच्या, नंतर नंतर त्यांचं प्रमाण वाढलं आणि अशाच एका शिबिरामध्ये एक महिला आली, तिच्या अंगावरून प्रचंड प्रमाणात जात होतं. दिवसाला तिचं अगदी 10-12 पॅड किंवा कंटिन्यू तिचं ब्लिडिंग नॉनस्टॉप होत होतं असं म्हटलं तरी हरकत नाही. अशा आमच्या एका सेविकेने ती महिला इकडं आणली. आपण तिची तपासणी केली तेव्हा कुठंतरी वाटलं की हिची मुलं लहान आहेत, 17-18 वर्षांची मुलं आहेत आणि हिच्या जर अंगावरून असंच कंटिन्यू जात असेल तर ती किती ॲनिमिक झालं असेल. अगदी तिचं HB ही 4-5 ग्रॅम होतं. मग ह्या महिलेचं पुढं काय? पण ती पुढं मात्र समाजाच्या भीतीनं पुढं जायला तयार नव्हती. तेव्हा तिला म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं सांगितलं गेलं की हे आहे, हे कॉमन आहे, आज तुला झालंय उद्या मलाही होऊ शकतं. जेव्हा तू उपचार घेशील तेव्हा तू व्यवस्थित होशील. आणि तिला आम्ही रेफर केल्यानंतर तिची जी गर्भाशयाची पिशवी आहे ती काढली गेली. काढल्यानंतर ती थोडे दिवस हॉस्पिटलमधून जेव्हा परत तिच्या भागात आली तेव्हा ती आवर्जून भेटायला आली आणि आल्यानंतर म्हटली की तुमच्यामुळं आज मी वाचले. अगदी माझ्यामुळे ती वाचली नव्हती, तिनं जे उपचार घेण्यासाठी स्वतःचं मनाचं धैर्य दाखवलं होतं त्याच्यामुळं वाचली. निमित्त मात्र आपण ठरलो. त्याच्यामुळं आज एक लाभार्थीचा जीव वाचला गेला ह्याचा मला नक्कीच अभिमान आहे. आणि जे masum संस्थेनं आम्हाला शिकवलं त्यांची मी आभारी आहे.
गेल्या 28 वर्षापासून masumमध्ये काम करते. masumमध्ये पण आम्हाला महिलांच्या आरोग्यावरती खूप ट्रेनिंग दिलं. महिलांचं CANCER पूर्व तपासणी, स्तनांची तपासणी याच्याबद्दल खूप आमचं ट्रेनिंग पण झालं. आणि हे ट्रेनिंग देत असताना गावामध्ये काम करत असताना असं लक्षात आलं की संस्था कितपत लोकांपर्यंत पोहोचणार आहे, म्हणून सरकारी यंत्रणेला ट्रेनिंग देणं गरजेचं आहे. तर सरकारी ट्रेनिंग देत असताना मग ते आम्ही तालुका पातळीवर THS सरांच्या बरोबर नियोजन केलं आणि सरकारी NM, doctor, CHO यांच्याबरोबर आम्ही CANCER पूर्व तपासणीचं त्यांना ट्रेनिंग दिलं. आणि ते ट्रेनिंग देताना त्यांना पण खूप उत्साह वाटला आणि हे ट्रेनिंग घेत असताना त्यांना पण वाटलं की हे लोकांबरोबर काम करण्याची खूप गरज आहे. आणि जेव्हा आम्ही त्यांना टेक्निकल ट्रेनिंग दिलं आणि टेक्निकल ट्रेनिंग देऊन प्रत्यक्ष गावामध्ये कॅम्प लावून कॅम्पमध्ये पण त्यांना प्रत्यक्ष पॅकोलम कसा धरायचा, तो योनीमध्ये कसा घालायचा, गर्भाशयाचं तोंड कसं ओळखायचं, त्याला काय त्रास आहे, पॉलिप आहे का, सूज आहे का, गर्भाशय खाली सरकले, हे सगळं त्यांना प्रत्यक्ष ट्रेनिंग देताना सिस्टरांना खूप त्याच्यामध्ये आनंद वाटायचा, कारण त्यांना वाटायचं की त्यांनी कधीच स्पॅक्युलम हातात धरलेला नव्हता. बऱ्याच सिस्टरांनी, एखाद्या सिस्टरांनी स्पॅक्युलम घेतला होता, तो पण आपल्याला ही बसवायला, आपली कॉपरेटिव्ह बसवण्यासाठी. मग जेव्हा त्यांनी स्पॅक्युलम हातात घेतला त्यांना, आणि जेव्हा बायकांच्या प्रत्येक बाईची वेगळी समस्या होती ना, त्यावेळेला त्यांना खूप वाईट म्हणजे खूप असं वाटलं की किती बायकांना त्रास आहे आणि हे करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. मग त्यांनी त्याच्यामध्ये खूप महिलांनी तपासण्या केल्या आणि नंतर असं ठरवलं की त्यांनी आपण कॅम्प न घेता आपल्या PHCमध्ये आठवड्याला एक दिवस ही तपासणी करणं गरजेचं आहे. आणि बऱ्या 2-3 PHCमध्ये ते काम आता सध्या चालू पण आहे आणि ते आम्हाला फोन करून पण विचारतात की काही अडचणी आल्या की काय झालं तर फोन करून पण विचारतात.
सरकारी रुग्णालयातील परिचारिकांनी गर्भाशय मुखाच्या कॅन्सर तपासणीचं प्रशिक्षण घेतल्यामुळे ग्रामीण भागातील महिलांना याची अधिक मदत होतीये.
तर गेले वर्षभरांपासून आमच्याकडे, म्हणजे याच्या अगोदरही हा प्रोजेक्ट राबवला जायचा, पण गेले वर्षभरांपासून गर्भाशयाची तपासणी हा जो प्रोजेक्ट आहे किंवा गर्भाशय मुख तपासणी हा आमच्या बेलसर PHCमध्ये मासूमच्या सोनालीताई येऊन करत होत्या. अगदी कामाच्या अडचणी असतील किंवा आमच्याकडे मॅनपॉवर कमी आहे, त्याच्यामुळे सोनालीताई म्हणायच्या हे असं असं करायचे, ते तसं तसं करायचे. जी काही मदत आहे ती सोनालीताईंना द्यायची आणि तपासणीच्या रूममधून बाहेर यायचं आणि आपली आपली कामं करत राहायची. हा आमचा आत्तापर्यंत नियम होता. सोनालीताई अगदी व्यवस्थित पद्धतीनं करायच्या. बाबा हिचं अंग बाहेर येते, हिला रेफरची गरज आहे, हिला नॉर्मली मेडिसिननी अंगावरून पांढरं जाते, हिला नॉर्मली मेडिसिननी ही क्लिअर होऊ शकते, ठीक आहे बाबा. सोनालीताई गेल्या, हो, आम्ही एक मोठा श्वास घ्यायचो, चला आजचं तपासणीचं काम संपलं. पण नंतर नंतर असं व्हायला लागलं की कुठंतरी त्या तपासण्या आम्हालाही वाटलं की आम्ही करावं. सोनालीताईंनी आम्हाला पुरेपूरपणे ज्ञान दिलं होतं आणि अगदी 1-2 महिन्यांपूर्वी मी स्वतः आशा मदतनीसची तपासणी केली. त्यावेळी मला असं वाटलं की तपासणी करायला मी एकटीच होते आणि बाकी माझे मदतनीस होते. तपासणी मी स्वतः केली. त्यावेळी प्रत्येक महिलेची तपासणी करताना मला कुठंतरी असं वाटलं की नाही, हा कॅम्प, हे शिबिर, ह्या महिलांच्या गर्भाशयाच्या तपासण्या ह्या वारंवार व्हायला पाहिजेत. 40 वर्षानंतर तर ह्या तपासण्या झाल्याच पाहिजेत. का तर प्रत्येक महिला ती तपासणी करायला लाजते. जी अगदी सुशिक्षित महिला आहे तिला सुद्धा असं वाटतं की आपण गर्भाशयाची तपासणी करायची आहे, म्हणजे मला काहीतरी झालं तर मग अजून ते कुणाला सांगायचं, त्याच्यातून अडचणी आल्या, काय झालं तर ते कोणाशी बोलायचं, त्याच्यापेक्षा ती तपासणी करायलाच नको. अगदी आपण तपासणी नाही केलं तर तिथंपर्यंत आपण जाणार नाही, जो काही आजार असेल तो आपल्याला समजणार नाही. पण आमच्या ज्या काही आशा मदतनीस होत्या 20-25 अंगणवाडी मदतनीसही त्यावेळी आल्या होत्या. जेव्हा त्यांची तपासणी केली, मी पहिल्यांदाच करत होते, त्याच्यामुळं मला असं वाटायचं की मी हिला हे निदान करू की नको. मग मी त्यांना म्हणायचे तुम्हाला अगोदर काय सांगितलं, तर त्या म्हटल्या मला माझं अंग बाहेर आले, मला दोन पायावर बसायला नाही सांगितलं किंवा मला ऑपरेशन करायला सांगितले. त्यावेळी कुठंतरी मला वाटलं की नाही, आपण जी तपासणी करतोय ना ती योग्य पद्धतीने करतोय, कारण मला जाणवायचं अगदी गर्भाशय लूज पडलेलं, जे तपासणीसाठी जे साहित्य लागतं ते आतमध्ये घालतो, ते कुठंपर्यंत जातं, काय जातं, त्याच्यावरून जाणीव होते की बाबा हे हिचं हिचं असं असं आहे, हिचं गर्भाशय लूज झाले, अंग बाहेर पडतंय किंवा तिला रेफरची गरज आहे, अंगातून व्हाईट डिस्चार्ज जातोय. त्यावेळी मी जे स्वतः केलं तेव्हा मला जाणीव झाली की नाही, ह्या महिलांच्या तपासण्या अगदी वेळच्या वेळी व्हायला पाहिजेत. प्रत्येक महिलेनं स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे.
देशातील प्रत्येक महिलेला गर्भाशय मुखाची तपासणी वर्षात एकदा तरी करता यावी यासाठी आवश्यक ती यंत्रणा उभी करण्याची गरज आहे.
ग्रामीण भागातील महिलांचे हे जे आरोग्याचे प्रश्न आहेत हे फक्त एक तालुका पुरती मर्यादित नाही, हे देशभरातील सर्व महिलांचे प्रश्न आहेत. म्हणून ही जे आरोग्य सेवा आहेत ती जे आहेत आपली सरकारी आरोग्य सेवामध्ये सर्व महिलांपर्यंत पोहोचायलाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण साताराचे माण तालुका आणि पुणे जिल्ह्यात जे 12 तालुके आहेत तिथले मेडिकल ऑफिसर्स, ANMs, JNMs आणि आशा कार्यकर्ती जे आहे त्या सर्वांचा आपण सर्वायकल कॅन्सर प्री स्क्रीनिंग संदर्भात प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे महिलांचे लैंगिक आणि प्रजनन आरोग्य कसं आपल्याला त्याची तपासणी करता येणार आणि त्याच्यासाठी कसं आपल्याला उपचार देता येणार या संदर्भात पण प्रशिक्षण घेण्यात आलेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे की सरकारी आरोग्य यंत्रणामध्ये दर्जेदार आणि मोफत कॉम्प्रिहेन्सिव्ह आरोग्य सेवा सर्व महिलांसाठी उपलब्ध व्हावी हेच आमचं स्वप्न आहे.